अंबरनाथच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठं राजकीय वारं वाहू लागलंय. maharashtra नवनिर्माण सेनेला अंबरनाथमध्ये आणखी एक मोठा धक्का बसलाय. काही दिवसांपूर्वीच मनसेच्या काही कार्यकर्त्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला होता आणि आता मनसेचे शहर उपाध्यक्ष अजय पाटील यांनी आपल्या समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश करत मनसेला आणखी एक खिंडार पाडला आहे. डोंबिवली येथे भाजप प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत अजय पाटील यांचा पक्षप्रवेश संपन्न झाला. यावेळी अजय पाटील यांच्यासोबत सूरज पाटील, तुषार रोकडे, अभिषेक सिंग आणि अनेक मनसे कार्यकर्त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतलाय. राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली झालेल्या या पक्षप्रवेशानंतर अंबरनाथमध्ये भाजपची ताकद अधिक वाढल्याचं स्पष्ट होत आहे. याप्रसंगी राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, भाजप शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, आप्पा कुलकर्णी, लक्ष्मण पंत, दिलीप कनसे, दीपक कोतेकर उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यशैलीने आणि विकासाभिमुख धोरणांनी आम्ही प्रेरित झालो आहोत. अंबरनाथच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला असून आगामी काळात शहराच्या उन्नतीसाठी निष्ठेने काम करू, असं अजय पाटील यांनी व्यक्त केलंय.
नमस्कार, मी अजय मोतीराम पाटील. आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. नरेंद्र मोदी साहेब यांच्या विचारांना प्रेरित होऊन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब व अभिजित करंजुले साहेब व गुलाबराव करंजुले पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाने आज प्रवेश केलेला आहे. बऱ्याच दिवसापासून इच्छा होती की भारतीय जनता पार्टीमध्ये काम करावं. त्याच हेतूने भरपूर वर्षापासूनची प्रतीक्षा आज संपलेली आहे व अंबरनाथमध्ये आमच्याकडून व आमच्या प्रतिष्ठानकडून देखील सुद्धा भारतीय जनता पार्टी जी काही कामं असेल ते आम्ही सढळ हाताने करू व कोणताही कारण किंवा काय नसेल असं आम्ही प्रत्येक वेळेस करू. त्याचप्रमाणे धन्यवाद मानतो गुलाबराव करंजुले पाटील साहेब व अभिजित करंजुले पाटील साहेब. आज त्यांनी विश्वास दाखवला, त्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही व आपल्या कमलाला कधीही खाली बघावं लागणार नाही असं मी नेहमी कार्य करेल व अंबरनाथच्या विकासामध्ये हातभार लावेल असं आश्वासन देतो. धन्यवाद.
या पक्षप्रवेशामुळे अंबरनाथच्या राजकारणात नव्या समीकरणांची सुरुवात झाल्याचं बोललं जात आहे. Bureau report, NyayDarbar, Ambernath.